आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
पट्टणकोडोलीत महादेवी हत्तींसाठी नागरिकांची एकजूट, सर्वधर्मीयांचा मूकमोर्चा. नांदणी मठातील श्रद्धास्थान महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला वनतारामध्ये स्थलांतरित केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोली येथे सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने मूकमोर्चा काढण्यात आला. श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून जुना ST stand, बाजारपेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, नवे ST stand मार्गे प्रमुख मार्गावरून हा मोर्चा शांततेत पार पडला. या मूकमोर्चामध्ये लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. यावेळी पोलीस कॉन्स्टेबल संदीप माने, वर्षा महाडिक, पट्टणकोडोली गावाचे पोलीस पाटील मोहन हर्षवर्धन, गावकामगार पाटील प्रकाश पाटील, गोगा बाणेदार, अमोल ढूम, धुळा डावरे, नाना मोठे, राजू आडके, लक्ष्मण पुजारी, राणोजी पुजारी, धीरज भोजकर, त्याचबरोबर गावातील सर्वधर्मीय नेते, विविध सामाजिक संस्था, तरुण मंडळे, पदाधिकारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मूकमोर्चाच्या माध्यमातून महादेवी हत्तीनीला परत नांदणी मठामध्ये सुपूर्त करावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. या मोर्चामधून धार्मिक भावना आणि श्रद्धास्थानाबाबतच्या गावकऱ्यांचा आक्रोश व्यक्त झाला. संपूर्ण मोर्चा शांततेत पार पडला असून पोलीस बंदोबस्ताखाली योग्य नियोजनात याचे आयोजन करण्यात आले होते.